खरं सर म्हणले आता तुम्ही बाकी आहे. मी म्हटलं सर मला निवृत्ती घ्यायची गरज नाही आहे. त्याचं कारण असं आहे की मी अधिकारी कमी आणि प्रोफेसर जास्त आहे. दिल्लीत गेल्यानंतर बऱ्याच लोकांनी खरं तर याच्याबद्दल खूप त्यांना जेलसी फील झाली. ते म्हटले तुझं बरं आहे, तू कधी पाहिजे त्यावेळेस प्राध्यापक, कधी पाहिजे त्यावेळेस अधिकारी, म्हणजे तू इकडे जातो आणि वाटलं तर लगेच पॉलिटिशियन, म्हणजे तिन्ही ठिकाणी तू जाऊ शकतो. तेव्हा मला मला राजीनामा द्यायची गरज नाही. विद्यापीठ कायदा मला अलाव करतो सामाजिक आणि राजकीय कार्य केंद्रित करण्यापासून कुठलंही मला त्याच्यामधून हे नाही आहे. त्यामुळे व्ही आर एस घेणं काही माझ्यासाठी आवश्यक नाही. पण सर आणि तिघं बांधवांचं खरं कौतुक आहे मला की व्ही आर एस घेणं हा खूप बोल्ड डिसिजन असतो. आयुष्यामध्ये इतकं कष्ट करून आपण त्या पदापर्यंत पोहोचलेलो असतो आणि ते पद आता अचानक सोडायचं आहे आणि काहीतरी एम घेऊन करायचं आहे. ते भविष्यात काय होईल, त्याच्यातून काय निष्पन्न होईल नाही होईल, त्याची काय परिणती होणार हे माहिती नसतं. ह्या सगळ्यातून एक लक्षात आलं की जे कर्तृत्ववान लोक असतात, ज्या ज्यांच्याकडे लिडरशिप स्किल असतात, त्यांचं डिसिजन मेकिंग मात्र हे खूप परफेक्ट असतं आणि ते डिसिजन घेण्यापासून कधी मागे होत नाही. याचं उदाहरण म्हणजे स्वतः खरात सर आहेत. खरं तर मी खरात सरांच्या कडून किंवा इतर मित्रांकडून त्यांच्याबद्दल बऱ्याच स्टोरीज ऐकलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे खरात सरांमध्ये लिडरशिप स्किल ज्या आहेत त्या उपजत आहेत. दहावीपर्यंत खरात सर किंदोरांच्या शाळेत होते आणि दहावीपर्यंत ते वर्गात मॉनिटर होते आणि तिथेच त्यांच्या लिडरशिप लिडरशिपचे त्यांचे जे स्किल्स आहेत ते डेव्हलप झाले. आजही तुम्ही बघा ते अधिकारी जरी असले तर त्यांच्या काम करण्याची पद्धत आहे ती एका लिडरसारखी आहे. एक स्पीड त्यांच्याकडे आहे, काम करण्याचा उरक आहे. माझी आणि खरात सरांची पहिली भेट मला आजही आठवते. मी गोखले इन्स्टिट्यूटमध्ये प्राध्यापक आहे. सरांची माझी ओळख कधीच नव्हती, अनेक मित्रांना ओळखत होतो पण असं भेट कधी नव्हती. आणि आम्ही एक कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता, दुष्काळ परिषद आम्ही अरेंज केली होती आणि मी त्यातला एक आयोजक होतो आणि खरात सर राऊत सरांचे पी एस होते त्यावेळेला आणि खरात सरांची माझी भेट झाली आणि सरांनी मी सर मी सरांना स्वतःहून बोललो की सर मी डॉक्टर बोडखे, मी इथे प्राध्यापक आहे. तर त्यांना इतका आनंद झाला की म्हणजे गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या गावाकडचा मुलगा आहे, म्हणजे गोखले इन्स्टिट्यूटमध्ये प्राध्यापक पदापर्यंत गावाकडचा मुलगा पोहोचला. त्यांनी जे कौतुक मला केलं आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा सरांची भेट झाली, जेव्हा जेव्हा मी सरांकडे गेलो त्यावेळेला आम्ही राजकीय कमी वैचारिक जास्त बोललो. खरं तर त्या गोष्टीवरती आज प्रकाश टाकणं जास्त गरजेचं आहे. त्यानंतर मंत्रालयात मी अनेक वेळा सरांच्या दालनात गेलो, अनेक वेळा सरांकडे गोखले इन्स्टिट्यूटचे प्रश्न घेऊन घेऊन गेलो. त्या प्रत्येक प्रश्नावरती गोखले इन्स्टिट्यूटच्या प्रश्नावरती असेल किंवा माझ्या व्यक्तिगत प्रमोशन रिलेटेड प्रश्न असतील, सरांनी ते सहज सॉल्व्ह करून दिले. आणि उलट आपुलकी येऊन की तुम्ही जेवलात का, काय तुमचं आता काही प्रयोजन कसं आहे, चला मग आपण घरी जाऊया. तरी इथपर्यंत किंवा मी आताही मुंबईत गेलो की सरांकडे थांबतो. रिसेंट भेट आमची जी झाली ती खरं तर दिल्लीत झाली. सर माझ्याकडे घरी आले आणि त्यांनी माझ्या पुस्तकाचा तो बॉक्स बघितला, पुस्तकांची ती अलमारी बघितली आणि त्यांच्या लक्षात आलं की हा हा व्यक्ती वाचणार आहे. मीच नाही तर माझी बायको विभा ही सुद्धा वाचते. आणि सरांना जेव्हा लक्षात आलं की हे वाचणारे लोक आहेत, ते म्हटले मी मुंबईत गेल्यानंतर काही पुस्तकं पाठवेल. आणि तो शब्द त्यांनी खरा ठरवला. मुंबईत गेले सर, स्वतः पुस्तकाच्या दुकानात गेले आणि माझ्यासाठी मला वाटते आठ दहा पुस्तकांचा संच सरांनी मला पाठवला. आणि खरं सांगतो की बरीचशी पुस्तकं आता माझ्या बायकोनी वाचून काढली आहेत, मी अजून वाचलेली नाही. म्हणजे हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो. म्हणजे सरांचं हे मला आवडलं की एकदा एखाद्या गोष्टीचा शब्द दिला की एखादी गोष्ट ती द्यायची ठरली तर ते लक्षपूर्वक ती गोष्ट करून देतात. हे खऱ्या लीडरचं, खऱ्या वैचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाचं लक्षण असतं. खरं तर सर रिटायर झाले, खरं तर वय आता लपून राहत नाही, त्यामुळे सरांचं वय जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष आहे. ते अजून अठ्ठावन्न व्हायचे आहे मला वाटतं, पण जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष आहे. पण सरांकडे बघून मला आजही असा विश्वास बसला सेवेत नाही आणि ते अठ्ठावन्न वर्ष झाले. खरं तर ही एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि ही ऊर्जा त्यांना भावी कामासाठी पुढील ज्या काही त्यांचे प्रयोजन असेल, पुढील जे काही त्यांचे नियोजन असेल, त्या सगळ्यावर त्यांना कामाला येणार आहे. अधिकारी राजकारणात येणं, समाजकारणात येणं आणि आले तर त्यांचं स्वीकारणं, समाज किती स्वीकारतो आणि याच्याबद्दलचे अनेक उदाहरणं आहेत, अनेक त्याच्या अगोदरचे आहेत. पण मी खरात साहेबांकडे जेव्हा बघतो किंवा इतर मंचावर बसलेले शेळके साहेब असतील, विखे साहेब असतील, हे लोक कायम सामाजिक माइंडसेट घेऊन पुढे आलेले आहेत आणि त्यांच्याकडे कधीही अधिकारी म्हणून किंवा असं कोणतरी एक प्रशासकीय व्यक्ती म्हणून कोणी आपण बघितलेलं नाही. ते कायम त्यांनी आतापर्यंत जे जे सामाजिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आतापर्यंत आयोजित केले, प्रत्येक उपक्रमामध्ये ते हिरिरीने भाग घेतात. त्याचं एक उदाहरण मला नेहमी म्हणजे नक्की सांगायला आवडेल, ते म्हणजे सरांनी सुरू केलेलं उत्कर्ष फाउंडेशन. उत्कर्ष फाउंडेशन जेव्हा सुरू केलं सरांनी, त्यावेळेस त्यांचं ते विजन मी ऐकलं, त्यावेळी खरंच मी इकॉनॉमिस्ट म्हणून त्याकडे बघितलं तर असं विजन असणारा एक व्यक्ती की त्यांनी डेअरी आपण सुरू करूया, इथे रोजगार निर्माण करूया किंवा इथल्या युवकांना आपण सोबत घेऊया, एक चळवळ उभी करूया. आता त्यांनी कॉलेज आणले, लॉ कॉलेज, प्रोफेशनल डिग्री, बऱ्याच आम्ही चर्चा होते त्यावेळेला हेही लक्षात येतं की आता आपण अजून काय करू शकतो, कुठले कोर्सेस आणले पाहिजेत, आपल्या मुलांना काय फायदा होईल. म्हणजे असा विचार करणारा व्यक्ती, मला असं वाटतं सर तुम्ही कधीच रिटायर होणार नाही. तुम्ही कधीच विश्वास तुमच्या झाल्या तरी मला वाटतं भविष्यात तुम्हाला खूप गोष्टी करायच्या आणि त्या आम्ही सगळे त्या तुमच्या प्रवासामध्ये सोबत असणार आहोत, सहप्रवासी असणार आहोत. आपल्या जिल्ह्याचं खरं तर दुर्दैव आहे की या जिल्ह्यामध्ये म्हणजे आता हे बोर्डली मला बोलायचं आहे, त्यामुळे मला संधी मिळणार नाही बोलायची पुढे. या जिल्ह्यात इतकं पोटेन्शियल आहे की आता नुकतंच या जिल्ह्याचं विजन डॉक्युमेंट म्हणताय किंवा पर्स्पेक्टिव्ह डेव्हलपमेंट प्लॅन बनवला आहे. मी ते पर्स्पेक्टिव्ह प्लॅन बनवत असताना याच्या अगोदर मी जालना जिल्ह्याचं बनवला किंवा उर्वरित महाराष्ट्राचा बनवला आहे. त्यावेळेला मला लक्षात आलं की या जिल्ह्याचं पोटेन्शियल खूप जास्त आहे. मग अशी दीपे साहेबांनी जे उदाहरण दिलं की मला वाटतं गोगल घ्यायचं आणि त्याचं की त्या स्पीडने विकास आराखडा पुढे जातो. मला असं वाटतं हे हे कशामुळे होतं, हे आपण सगळे ॲक्च्युली त्यामध्ये पार्टिसिपंट आहोत, आपण सगळे त्याला जबाबदार आहोत. कमी अधिक प्रमाणात आपण त्या गोष्टीला प्रमोट केलेलं आहे. आपण कधीही तो प्रश्न इतका महत्त्वाचा आहे आपल्यासाठी असं कधी आपल्याला जाणवलं नाही. किंवा आपण राजा असेल, लोणार असेल, शेगाव असेल, मोठा सँक्च्युरी आहे, असे अनेक गोष्टी आहेत ज्या जिल्ह्यामध्ये पोटेन्शियल आहे. आता हे फक्त टुरिझमबद्दल झाले. मला वाटतं टुरिझम हा खूप छोटा भाग आहे याच्यामधला. त्याच्यामध्ये मायक्रो इकॉनॉमीचा विचार केला, इथे शेतीचा विचार केला तर इथे पोटेन्शियल इतकं जास्त आहे, इथे मातीचा जो प्रकार आहे तो इतका चांगला आहे आणि त्या त्याचा विचार करता या जिल्ह्यामध्ये अजून खूप गोष्टी होत होऊ शकतात. दुर्दैव असं आहे की ते नेतृत्व, ते विजन असणारे लोक आपल्याला आता त्या ठिकाणी पाहिजे. मग ते राजकारणात असलं तर असं गरजेचं नाही, मग ते प्रशासनात असू शकतात, सामाजिक क्षेत्रात असू शकतात, एक थिंक टँक असू शकतो किंवा एखादा दबाव सुद्धा आपण या जिल्ह्यापुरता करणार आपण हे करू शकतो. ॲक्च्युअल जेव्हा इम्प्लिमेंट करायचे आहे ते इम्प्लिमेंटेशनमध्ये सगळा प्रॉब्लेम येतो. डी पी डी सीच्या मिटिंग कशा होतात, सगळे कामं कशी वाटली जातात, त्या कामाचं काय होतं आणि मग ते कामं तोच हे मागण्या तोच पाडा वाचला जातो, जवळच्या कार्यकर्त्यांना कामं मिळतात, ते कामं पुढे जातात आणि ही जी प्रथा चालली टक्केवारीची ती अजून चालू आहे. खरं तर हे ओपनली पण बोलायला हिंमत करत नाही, पण मी आता मुक्त आहे सर. मी आता गोखले इथे जॉईन केले, त्यामुळे मी आता काही बोलू शकतो, कारण प्राध्यापकांना बोलल्यापासून कोणी थांबवू शकत नाही. हा आम्हाला दिलेला अधिकार आहे आणि तो आम्ही बजावणार. त्याचं उदाहरण म्हणजे कालचं बजेटवर दिलेली रिॲक्शन खूप बोल्ड आहे, त्याच्याबद्दल मला खूप लोकांनी फोन करून माझी प्रतिक्रिया व्यक्त केली. त्या बजेटबद्दल बोलायचं झालं तर ते इतकं ॲव्हरेज बजेट होतं की त्याच्यामधून काय नेमकं काय केलं हे बजेटमध्ये, म्हणजे फायनान्स मिनिस्टरने काय दिले देशाला, असं जेव्हा आपण एक दहा मिनिटात सांगायचं ठरलं तर त्यात काहीच नाही आहे. सगळ्या पत्रकारांनी मला विचारले काय विशेष, म्हणजे विशेष काही नाही, हेच विशेष आहे, विशेष काही नाही, हेच विशेष आहे. आणि मी म्हटलं इन्कम टॅक्स पेयर्सची इतकी त्याच्यामध्ये घालमेल झाली, महागाईचा मुद्दा आहेच आहे. बाईजी खूप खरं तर खूप मोठ्या पैसे इकॉनॉमिस्ट आहेत, ते जरी इकॉनॉमिक्सचे प्रोफेशनल शिकलेले नसतील तरी ते इकॉनॉमिक्स सारखे विचार करणारे आहेत. त्यांनी जे मुद्दे मांडले ते सिस्टमॅटिकली मांडले, ते मुद्दे खरं तर एखादा इकॉनॉमिस्ट मांडतो किंवा एखादा अकॅडमिक्समध्ये प्रगल्भ माणूस मांडत असतो. असे मुद्दे घेऊन जर आपण पुढे आलो तर मला वाटतं निश्चित आपल्याला खूप काही करता येईल. खरात सरांचं मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना मिळणं गरजेचं आहे. खरात सर या सगळ्या चळवळीमध्ये, मी याला चळवळ याच्याकरताच म्हणजे की आपलं फील्ड मुळात चळवळीचं आहे, आपला स्वार्थ हा कधीच पॉलिटिकल नव्हता आणि नसणार आहे. शेळके सरांनी मगाशी सांगितलं की ते निगेटिव्हली हिरानी सरांनी घेतलेले नाही आहे, ते खूप पॉझिटिव्हली त्या त्या गोष्टीकडे बघताय की आपण मुक्त आहे. आता मला काय करायचं, मला जे आवडतं मी करणार, माझं कोणी मालक नाही. कारण शासनामध्ये प्रशासनामध्ये असताना तुम्ही सरकारविरुद्ध बोलू शकत नाही, तुम्ही कुठल्याही गोष्टीचं टीका करू शकत नाही, टिप्पणी करू शकत नाही. पण आज मात्र आम्ही डेफिनेटली त्याच्याकडे एक क्रिटिकली बघू शकतो. असं नाही की राजकारणासाठी राजकारण किंवा टीकेसाठी टीका करायची, तर आपण अदरवाईज सगळं बघू शकतो. तर सर, तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे, माझ्या व्यक्तिगत आहे, या जिल्ह्याच्या आहेत, समाजाच्या आहेत आणि त्या मला खात्री याची आहे की त्या नक्कीच पूर्ण होतील. तुमचा जो मूळ स्वभाव आहे तो खूप क्रांतिकारी आहे, तो खूप तो पिंड असा काय म्हणतात त्याला, संघर्षाचा आहे, उत्कर्षाचा आहे आणि ते येणाऱ्या काळामध्ये आम्हा सगळ्यांना डेफिनेटली काही ना काही स्वरूपात बघायला मिळेल. राजकारण असेल, समाजकारण असेल, त्या सगळ्या तुमच्या योजनांसाठी आमच्या सगळ्यांकडून भरभरून शुभेच्छा आहेत. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी परत एकदा जोरात टाळ्या वाजवून सरांना.
आणि आता आपण सगळ्या क्षणांकडे वळलेलो.